नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आमच्या घरात कार्यक्रम होता बघा बोरनांच्या बाळांचा, श्रीशा आणि श्रेयांश. आमच्या बाळांचं तिसरं बोरनान हो. जी बाळ कशी झोपल्यात बघा, 2 वाजता झोपल्या ते अजून झोपल्यातच गडी. त्या बोरनांबरोबर हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम त्या दिवशी असतो. आमच्या सगळ्या भावकीतील घरातली माणसं कुंकवाला भेटवस्तू द्यायला लागते, ते ह्या भेटवस्तू आहेत बघा. हळदी कुंकवाचा करंट आहे आणि त्यात हळदी कुंकू. पण बोरनांची माहिती घेणार आहे. 9 वर्षातील पहिला आणि पौष महिन्यातील मुख्य सण मकर संक्रांत हो. काळात तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या जातात. तसंच पतंग उडवणं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ह्या महिन्यातच केला जातो. महिन्यात लहान पोरांना बोरनान घातले जाते. बोरनान म्हणजे नेमकं काय आणि का घातलं जातं जरा बघू. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला बोरनान घातलं. शिशु संस्कार लहान मुलांना बोरनान घातलं. बोरनान का घालावं त्याची कारणे सुद्धा. बदलत्या ऋतूमध्ये लहान मुलांना काही त्रास होऊ नये म्हणून बोरनान घातलं जातं. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी बोरनान. तसेच मजा आणि मस्तीमध्ये न खाणारी फळी सुद्धा मुले खातात. तरी बोरनान कधी केले जाते बघा की मकर संक्रांतीपासून ते रथी सप्तमीपर्यंत ह्या मधल्या काळात कधी पण केले तर एक नंबर काम. बोरनान करत असताना कुठल्या शुभ मुहूर्ताची गरज नाही. हेवी काळ्या कलरचे कपडे घातले जातात आणि तिळगुळीचे दागिने घातले जातात. कपडे काळी का असतात तर दागिने उठून दिसण्यासाठी. याला बोरनाचा कार्यक्रम आमचा आवरत शूटिंग केलं होतं ते सेवच झालं नाही. एकदा कार्यक्रम करायच्या पायाले पोरांनी थांबून घेतलं. कारण 4% आणि 2% बॅटरी असताना शूटिंग करत जाऊ नकोसा, तो व्हिडिओ सेव्ह होत नाही. माझं तसं झालं म्हणून तुम्हाला मी सांगितलं. किती मस्त व्हिडिओ घेतलं होतं तर राव सेव्ह झालं नाही हो. तो तेवढं मारलं तेवढं आहे पण बोरनान खतरनाक झालं पोरांचं. किती सगळी माणसं होती आणि श्रीशा श्रेयांची सगळ्या मैत्रिणी आणि मित्र सगळे होते बघा. मजा आली राव. दोघं पण एक नंबर दिसाल तो या ड्रेस केलं होतं. काय चिरमुरं चॉकलेट आणि बोरे एकत्र केली होती. त्याच्या गोळ्या त्यांच्या डोसक्यावर आम्ही सोडल्या. बारक्या पोरांनी बुक्का उचलून टाकला. बोरं चॉकलेट तिळगुळ्या श्रीशांत दागिने जे घातले तिळगुळ तीच खायला बसली. काय बोलायचं तिला आता सांगा की. जवळजवळ 7:30 वाजल्यापासून कार्यक्रम सुरू केला आणि 8 वाजता कार्यक्रम झाला. तर कार्यक्रम सुरू झाला कुठला हळदी कुंकू. कुंकूला पण लय मजा आली राव घरातल्यांची, कारण आमच्या भावकीतील सगळी लोक एकत्र जमलेली. तू आमच्या kolhapuraत हळदी कुंकू म्हणल्यावर अशा पद्धतीने केलं जातं. हळदी कुंकू झाल्यानंतर अशी मजा मस्ती असते. त्या भावकीत तर असं सगळा कार्यक्रम लय मजा येते राव. टिंग्या आपल्यालाच लावतात सोडा, त्यात काय अडचण. त्या संस्कृती आहेत आपल्या विसरून चालणार नाही तो. म्हणजे पहिल्या काळात अशाच गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच पुढे चालवा लागतं. मजा चालू आहे बघा. आमचे श्रीशा श्रेयांचे तर काम कसं आहे बघा. सगळ्या गल्लीतल्या पुरे आहेत बघा त्याच्या मैत्रिणी. ही आमच्या सगळी घरातली लोक आहेत, मजा मस्ती आमची अशीच असते. मित्रांनो, आमचा बोरनाचा कार्यक्रम कसा वाटला नक्की सांगा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आज खरोखर आनंद घ्यायचा असला तर रुसवे फुगवे बाजूला ठेवावं.